अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा भक्तांना दिलासा देणारे आणि त्यांच्यावरील संकटांचे निराकरण करणारे स्वामी समर्थ म्हणजेच परब्रह्माच. दिनांचे दाते, भक्तांचे रक्षण करते, आर्तस्वरात साद घालतात साक्षात स्वामी हजर. स्वामी म्हणजेच अक्कलकोटाला अवतरलेले एक अद्भुत शक्ती, साक्षात श्री दत्तांचा अवतार. ज्ञानदेवाने ईश्वराची लक्षणे सांगताना म्हटले आहे की तो मुंगीचेही मनोगत ओळखतो, तो म्हणेल तिथे महाबोध नांदतो आणि त्याच्या सहजतेत नीती जन्म घेते. त्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट वासियांना पडलेले एक भव्य दिव्य असे स्वप्न आणि म्हणूनच ते कोट्यवधी भक्तांचे भक्तिनिधान आहेत. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, नित्य स्मरावे स्वामींना, दत्तस्वरूप ते निरंकार, रोज विसरावा तो अहंकार, काम क्रोध करतो सर्वनाश, अतिलोभात होतो विनाश, हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ, मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलले तो होईल दुखी, समर्थ नामास रोज स्मरावे, मायबापास कधी न भुलावे, मनुष्य जन्म मिळतो एकवार, स्वामी नामात सुखी तो अपरंपार. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, लोक म्हणतात स्वामी निंदेत असतात आणि बाळप्पा त्यांचे पाय चेपत असतात. तितक्यात स्वामी एकदम जागे होऊन लोण्याची मागणी करतात. लोणी खाऊन संतुष्ट भावाने स्वामी बाळप्पाला भक्तीचा अर्थ विचारतात. बाळप्पा प्रांजळपणाने स्वामीवरचा तो प्रश्न फिरवतात. स्वामी म्हणतात, भक्ती म्हणजे ईश्वराला वाहून जाणे, आयुष्य आपले असून ईश्वराचे असं मानून तन मन आणि धन यांना केलेलं समर्पण म्हणजेच भक्ती. तिकडे एक गोसावी जलोदर रोगांनी ग्रस्त होता. त्या रोगामुळे त्याच्या पोटात नेहमी कळा निघायच्या. पण त्याची द्वारकेला जाऊन द्वारकानाथांचे दर्शन करावे अशी तीव्र इच्छा होती. गोसावी मृत्यूआधी द्वारकेला जाऊन कृष्णाचे दर्शन करून असा निश्चय करतो. गोसावी पोटदुखीच्या मरणांतक वेदना सहन करत द्वारकेसाठी निघतो. द्वारकेला जाताना रात्री स्वामी संन्यासाच्या रूपात गोसाव्याला स्वप्नात दृष्टांत देऊन अक्कलकोटाला बोलवतात. गोसावी थोडा विचार करून अक्कलकोटला येतो. स्वामी त्याला पाहिल्याबरोबर विचारतात, क्यू द्वारका जा रहे थे ना, यहाँ अक्कलकोट कैसे पहुंचे? गोसावी विस्मित होतो. स्वामी म्हणतात, हमने ही बुलाया था. खऱ्या भक्तांची तळमळ जाणल्याशिवाय आम्ही कसे राहणार? गोसाव्याला स्वामींच्या जागी द्वारकानाथ कृष्णांचे दर्शन होतात. गोसावी धन्य होतो. तो स्वामींना रणछोडदास इत्यादी नावाने संबोधित करतो आणि गोसावी नंतर म्हणतो, स्वामी, अक्कलकोट हे एक छोटे गाव आहे. अरे, तुम्ही लोक दुसऱ्याला देवाचे किंवा सद्गुरूचे धीर देता, पण स्वतःच मात्र त्यावर विश्वास नसतो. तुमच्या मनात संकल्प विकल्प उठतात, देवाने मदत केली तर बरं, नाहीतर आम्हीच काहीतरी करू. पण या मुलांच्या बाबतीत असं तसं नसतं. त्यांना आमच्यावर ठामपणे विश्वास असतो. त्यांची भक्ती निरागस आणि एकनिष्ठ असते आणि भगवंत अशाच भक्तीच्या दोरीने बांधलेला जातो. त्याला सर्व कामे टाकून भक्तांसाठी यावे लागते. देवावर विश्वास कसा करावा हे या लहान मुलांपासून आपण मोठ्याने शिकावे. स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलींवरती विश्वास, व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तुम्ही विसरू नका. लक्षात असू द्या, माणसांची ओळख त्याच्या विचार, वर्तन आणि संस्कारांमधून होते. महाग कपडे तर दुकानातील पुतळे पण घालतात. बोला तैसे चाला, त्याचे वंदावी पाऊले. गुरु कधीही करावे लागत नाहीत. ते जन्मोजन्मी आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचं असतं. बस आपल्याला इतकंच लक्षात ठेवायचं असतं. स्वामी बोलतात, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका, वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, तुमची चांगली वेळ ही निश्चितच येईल. भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ, सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. माऊली म्हणतात, असा कोणता क्षण आहे की त्यांनी मला सांभाळले नाही? अक्कलकोट दूर असू शकते, अक्कलकोटाचे स्वामी नाही. भक्तांनो, तुमचे हेही दिवस सरतील. विश्वास ठेवा स्वामींवरती. तुम्ही एकटा नाहीये, स्वामी देखील तुमच्या पाठीशीच आहेत. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलो. माऊली म्हणतात, सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्यांनी एका स्वामी महाराजांना मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जात असतो.
अवघ्या जन्माचे पुण्य पावली, आस भक्तीची तुझी लागली, तूच अससी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझीच कृपा सावली. जबाबदारीचे ओझे, स्वतःच्या इच्छा अपेक्षांचा त्याग हे करायला शिकवते. स्वामी म्हणतात, ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी आपण जाण ठेवावी. नात्याची मधुरता त्यालाच उमगते ज्याला कुठे हसायचे आणि कुठे रुसायचे हे कळत असते. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की जपमाळे मनी बोलते किती सुंदर आमुचे काम, स्पर्शने आम्ही भक्ता घेतो श्री स्वामींचे नाम. आनंदाची वाट स्वामी दुःखाचे नायनाट करतील, असे आहेत माझे स्वामी माऊली. स्वामी भक्तांनो, हा देहही कायमस्वरूपाचा नाही, तर नश्वर गोष्टींचे का दुःख बाळगतो? जे हातून गेले ते तुझे नाही, जे मिळणार आहे ते दिव्य आहे. समाधानी राहा, सुखाच्या वाटा अलगद उघडतील. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करावा, कारण शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर आहे. लक्षात असू द्या, दुसऱ्यांच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसू नका. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवण्याचा प्रयत्न करा, कारण समर्थ सांगून गेलेत, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधुनी पाहे. शून्यातून वर येणारा स्वप्न जगतो, आकड्यातून वर येणारा रस्ता गाजवतो. अपेक्षांना वस्तुस्थितीची जाणीव झाली की त्याही मर्यादेत राहणं पसंत करत असतात. स्वामी भक्तांनो, एक शब्द आहे नशीब. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर तुमच्यात आत्मविश्वास असेल तर असे काहीच अशक्य नाही. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तू कृपेचा कळस, आम्ही पायरी चे दास. माऊली, इतकेही कशामागे पळू नये की पायाऐवजी मन तुमचे थकेल. लक्षात असू द्या माऊली काय बोलतात ते. कधी म्हणू नको दिवस आपले खराब आहेत. जिद्दीने सांग स्वतःला, मी एकट्याने वेढलेला हा गुलाब आहे. स्वामी भक्तांनो, सद्गुणांसाठी दुसऱ्याकडे बघा, दुर्गुणांसाठी स्वतःवर नजर ठेवा, कारण आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टानेच काढावी लागते. जो इतरांच्या सुखासाठी सोसवतं, स्वतः दुःखांची झळ अभेद्य असते, त्याचे मनोबळ हे स्वामी महाराज बघून घेतात. जे मला ओळखतात ते माझ्यावर कधी शंका घेत नाही आणि जे माझ्यावर शंका घेतात त्यांनी मला कधी ओळखलेच नाही. अहंकार तेच बाळगतात ज्यांना संघर्षाशिवाय सर्व काही प्राप्त होत असते. नेतृत्व व कर्तृत्व उसने मिळत नाही, ते स्वतः निर्माण करावे लागते. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ असतो. जोडणं आणि जोडून ठेवणं संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. लक्षात असू द्या, आयुष्य हे चित्रासारखं आहे. मनासारखे रंग भरले की ते फुलासारखे फुलून दिसते. माऊली म्हणतात, स्वामी भक्तांनो, मला कधी वाटत नाही समोरच्याने मला योग्यच समजावं, पण गैरसमज करून कधीच चुकीचं न ठरवावं. मला कधीच वाटत नाही की प्रत्येक वेळी योग्यच असेन, पण दिखावा करत अप्रामाणिक नक्कीच नसेन. तोंडावर तिरस्कार करणारी माणसं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी माणसं जास्त घातक असतात. म्हणून अशा माणसाला ओळखून वेळीच सावध झालेले केव्हाही बरे. घरासमोरील गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नका. घरातील म्हातारी माणसं हसताना दिसली की समजून जा, घर श्रीमंतांचं आहे. लक्षात असू द्या भक्तांनो, उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण जर तो जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत करत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदे देणे पुण्याचे काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल, एकदा विचार करून नक्कीच बघा. नशिबात असेल तर सगळ्यांनाच मिळते, पण नशिबात नसेल ते फक्त श्रीदेव आणि श्री स्वामी समर्थांच्या दरबारातच मिळते. जसे मुलांच्या आपल्या आईवर विश्वास असतो तसे श्री स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी कोणतंही संकट तुमच्यापर्यंत येऊच देणार नाही. बोला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, माऊली म्हणतात, भगवंतांच्या भक्तीसाठी वर्ण, जात, कुल, श्रीमंत, गरीब, स्त्री, पुरुष असा भेदभाव नसतो. भगवंत भक्ताचा केवळ प्रेमभाव, श्रद्धा, दृढ विश्वास पाहतो. मानव कोणत्याही वर्णात जन्माला तरी त्याने स्वधर्मानुसार काम हे करतच राहावं. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहिती नसते.
काय चुकले हे शोधणारे पुढे जातात, कोणाचे चुकले हे शोधणारे तिथंच राहतात. सुखाच्या शोधात माणूस आयुष्यभर धावतो, पण सुखात आयुष्य कसे जगायचे हेच विसरून जातो. विचारपूर्वक केलेली कृती नेहमी चांगलेच फळ देत असते. प्रत्येक स्वप्न होईल पूर्ण. मनी चांगले विचार वसू दे. थोडी देवावर श्रद्धा, थोडं कष्टावरही तुझे भर असू दे. लक्षात ठेवा, लोक येतील, लोक जातील, जपायची फक्त तीच दी अडचणीच आपल्या उभे राहतील. स्वामी भक्तांनो, कधी म्हणू नकोस की विचारपूर्वक कोणी माझं वाईट करतोय हे त्याचे कर्म, मी कोणाचं वाईट करणार नाही, हा माझा धर्म. मन स्वामी मार्गात तल्लीन झालं की आयुष्यात ते सार्थकच होत असते. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच तुम्ही भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला आपल्याला काहीच उरत नाही. एकटं राहून स्वतःबद्दल वेळ घालवणं सुद्धा खूप गरजेचं आहे. कारण माऊली म्हणतात, असा आधार घ्यावा, जाणीवही होऊ नये, उणीवही राहू नये. शून्यातून वर येणारे स्वप्न बघतो, आकड्यातून वर येणारे रस्ता गाजवतो माऊली. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहायचे असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तुम्ही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.